Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. गाझा शहरात इस्रायल मोठ्या प्रमाणावर लष्करी कारवाई सुरू करण्याची तयारी करीत आहे. गेले बावीस महिने सुरू असलेला इस्रायल हमास संघर्ष थांबवण्यासाठी वाटाघाटीचे प्रयत्न अद्यापही सुरूच असून त्याला यश आलेलं नाहीये. इस्रायलच्या लष्करानं दिलेल्या माहितीनुसार देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी गाझातील सर्वाधिक दाट लोकसंख्या असलेल्या काही भागांत कारवाईच्या नव्या टप्प्याला सुरुवात करण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. इस्रायल साठ हजार राखीव सैनिकांना बोलवून घेण्यात येणार असून सध्या कार्यरत असलेल्या सैनिकांमध्ये वीस हजार सैनिकांची वाढ करण्यात येणार आहे. मानवाधिकार संघटनांनी इशारा दिल्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई होणार असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. अमेरिकेत राहण्यासाठी आणि काम करण्यासाठी कायदेशीर मार्ग शोधणाऱ्यांना आता अमेरिका विरोधी विचारसरणीच्या तपासणीला सामोरं जावं लागणार आहे. मात्र यामुळे अधिकाऱ्यांना वैयक्तिक अंदाजावरून परकीय नागरिकांना अमेरिकेतील प्रवेश नाकारण्यात अधिक स्वातंत्र्य मिळणार असल्याची टीकाही होत आहे. U S A citizenship and immigration सर्व्हिसेसनं स्पष्ट केलंय की ग्रीन कार्ड सोबत इतर फायदे मागणाऱ्या अर्जदारांनी अमेरिकेविरोधी दहशतवादी किंवा जीवविरोधी विचार मांडले आहेत का हे अधिकारी तपासतील. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं शेवटच्या दिवसाचं कामकाजही विरोधकांच्या गदारोळामुळे स्थगित करण्यात आलंय. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कामकाज स्थगित करण्याआधी लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी सभागृहाचं कामकाज सुरुवातीला बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यासाठी घोषणा केली आहे. विरोधकांनी वोटर लिस्ट रिव्हिजनच्या मुद्द्यावरून गोंधळ घातला, यामुळे कामकाज पुढे चालू ठेवलं गेलं नाही. देशाची राजधानी दिल्लीत एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका तरुणानं आपल्या संपूर्ण कुटुंबाची हत्या केली आहे. आरोपीनं त्याच्या आई वडिलांची आणि मोठ्या भावाची निर्घृण हत्या केली. यानंतर तो फरार झालाय. ही घटना बुधवारी दक्षिण दिल्लीतील खारकरीवाडा गावात घडली आहे. या खळबळजनक घटनेमुळे परिसरात घबराटीचं वातावरण आहे आणि पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी रस्त्यावरून बाहेर जाताना दिसतोय. कृष्णा आणि वारणा नदीला पूर आला असून नदीकाठचं जनजीवन विस्कळीत झालंय. नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्यानं सांगली शहरात जिल्ह्यातील नदीकाठच्या भागात धास्तीचं वातावरण निर्माण झालंय. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मध्यरात्री दोन ते काल सायंकाळी सात या सतरा तासांमध्ये तब्बल दहा फुटांची वाढ झाली आहे. त्यामुळे सांगली शहराच्या जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, दत्तनगर, कर्नाळ रस्ता या भागात पाणी घुसलं. दिवसभर झपाट्यानं पाणी पातळी वाढत निघाल्यानं या भागातून नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाला बुधवारी बारा वर्ष पूर्ण झाली. मात्र खुनाचे सूत्रधार अजूनही मोकाट आहेत. त्यामुळे या खुनाचा सूत्रधार शोधण्यासोबत इतर मागण्यांचं निवेदन बुधवारी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पाली सुधागड शाखेतर्फे समविचारी संघटना आणि नागरिक यांच्या उपस्थितीत पाली सुधागड तहसीलदारांना देण्यात आलंय. केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील वडकंथरा येथील एका शाळेच्या कॅम्प बाहेर बुधवारी धोकादायक स्फोटक जप्त करण्यात आली आहे. पोलिसांच्या एफ I R मध्ये ही स्फोटक अत्यंत धोकादायक असल्याचं पुष्टी करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितलं की बुधवारी संध्याकाळी एका विद्यार्थ्यानं स्फोटकांपैकी एक उपकरण फेकलं, ज्याचा वापर रानडुकरांना मारण्यासाठी केला जात असल्याचा संशय होता. त्यामुळे स्फोट झाला. यात विद्यार्थी आणि जवळच असलेल्या एका वृद्ध महिलेला किरकोळ दुखापत झाली आहे. गौरी गणपती सणासाठी मोठ्या प्रमाणात चाकरमानी मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करतात. सद्यस्थितीत या महामार्गाची दुरावस्था झाली आहे. त्यातच सर्व चाकरमानी आणि गणेश भक्तांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. अवजड वाहतुकीमुळे तर कोंडीत अधिकच भर पडतीये. त्यामुळेच गणेश उत्सव काळामध्ये मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक काही काळासाठी बंद करण्यात येणार आहे. तसंच पुणे राष्ट्रीय महामार्ग बोरघाट देखील या काळामध्ये अवजड वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. अखेर काही महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर गणेशखिंड रस्त्यावरील आचार्य आनंद ऋषीजी चौकातील दुहेरी उड्डाणपुलातील औंध शिवाजीनगरच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावरील एकेरी पूल सुरू करण्यात आलाय. त्यामुळे पिंपरी चिंचवड, सांगवी, औंधहून शिवाजीनगरकडे येणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक कोंडीच्या त्रासातून काहीसा दिलासा मिळणार आहे. मात्र शिवाजीनगरहून औंधच्या दिशेनं जाणाऱ्या पुलावरील वाहतूक सुरू होईपर्यंत आणि बाणेर रॅम्पवरील रस्त्याची कामं पूर्ण होईपर्यंत वाहन चालकांना आणखी काही महिने वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी विरोधी पक्षनेते राहुल गांधींवर निशाणा साधला. लोकसभेचे कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब झाल्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी चहा पाण्याचं आयोजन केलं होतं. पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्र्यांसोबत एनडीए नेते चहा पाण्याला उपस्थित होते, परंतु विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासोबत एकही विरोधी खासदार उपस्थित नव्हता. तर यावेळी काँग्रेस खासदार राहुल गांधींवर टीका करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी सांगितलं की विरोधी पक्षातील अनेक नेते प्रतिभावान आणि चांगले वक्ते आहेत, परंतु राहुल गांधींमुळे त्यांना बोलण्याची संधी मिळत नाही. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.